नाही नाही घाटोळ काकू आहे ना, अध्यक्ष मॅडम आहेत.
यानंतर घाटोळ मॅडम आपलं मनोगत व्यक्त करतील असं मी त्यांना विनंती करतो.
वेळ भरपूर झाला ना.
प्रथमतः सरस्वतीला वंदन करते आणि तसंच आपले सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले त्यांच्या चरणी
दहा वाजताच बोलू.
माईक जवळ धरा.
करते. आणि त्यानंतर ज्या ठिकाणावर जे आपण इथे उभं आहोत, ज्या पवित्र भूमीवर, ज्या शिक्षणाच्या ज्या पवित्र भूमीवर उभं आहोत, त्यांचे कार्यकर्ते लक्ष्मीबाई गणगणे आणि भाऊसाहेब गणगणे, त्यांच्या मनातच म्हणजे असं काय यावं की आपण इथे शाळा उभारली पाहिजे.
आम्ही संध्याकाळपर्यंत
त्याचं कारण एकच की जे गोरगरिबाची मुलं आहेत ते इथे शिकतील, श्रीमंताचे अकोटला जाऊ शकतील. त्यासाठी त्यांनी हा शाळा काढण्याचा हा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचेसुद्धा धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट अशी की ते तसे काही करू शकले नसते, कारण कारण की त्यालाही म्हणजे असं काही असते की आपल्या अगोदरच्या जन्माची जे काही पुण्याची गाठोडी असते ते आपल्या पाठीशी असते आणि त्या गाठोडीप्रमाणे उकलत उकलत तो ते कर्म करत करत राहतो आणि या ठिकाणावर येऊन बसतो. तसंच आणि मला पण इथे येण्याचं म्हणजे मला फार कुतूहल वाटलं. एक दिवस आम्ही सत्संगाला बसलेलो होतो गुरुजीकडे आणि श्याम आहे आणि ते दोघांनी त्यांना पत्रिका दिली. त्याच्यानंतर मग संदीप भेटला मला तिथं, तर मी त्याला सांगितलं, म्हटलं का रे काय कार्यक्रम आहे आणि तो उंचपुरा माणूस आहे, दाढी बिडी वाढली, तो कोण होता रे? अरे म्हणे बाई तो होता तुमचा विद्यार्थी. म्हटलं म्हणजे श्याम आहे त्याच्यानं. म्हटलं अशोक भाऊचा मुलगा, अरे मला तर गावाला जायच्या अगोदर भेट झाली पाहिजे त्याची, माझी गड्या भेट होत नाही. तर म्हणे नाही नाही तुम्हाला कार्यक्रमाला यावंच लागते असं त्यांनी मला सांगितलं. आता तुम्ही सांगा, बालवाडीमधून तुम्ही शिकलेले मुलं आणि तेवढे मोठे मोठे झाले आणि सहा सात वर्षाची मुलं सोडल्यानंतर तुम्ही इकडे तिकडे शिकायला गेले, कशी मी ओळखणार आहे तुम्हाला? नाही ना. तरी पण आता इथे जे बसलेले आहेत ह्या सगळ्या मी मुली ओळखतो, मुलं ओळखतो, त्यांचा परिचय झाला. पण तुम्ही मला इथपर्यंत पोहोचवलं याच्याबद्दल मला खूप मला अभिमान वाटतो मला तुमचा. कारण की तुम्ही जे छोटे छोटे मुलं होते बालवाडीत, तर तुम्ही आता एवढे मोठे मोठे झाले त्याचासुद्धा मला अभिमान आहे. आणि शिकले सवरले, कोणी कुठं राहतो, कोणी कुठं राहतो, कोणी शेतीकाम करतो, आपापल्या कर्माप्रमाणे सगळेजण करत असतात. आणि तसंच तसं म्हणजे एक गोष्ट मला म्हणजे सांगायची आहे, म्हणजे आमचा संदीप घाटोळ आहे ना, आता हा कोणाकोणाला मारत होता ना बालवाडीत, त्यांनी मला येऊन सांगायचं की बाई हा तुमचा घाटोळ पहा असा असा अरे म्हटलं की ठीक आहे. आणि तोच आज तो संदीप घाटोळ मला म्हणतो, बाईला म्हणतो की बाई तुम्हाला गाडी आहे की नाही? माझं मन एवढं भरून आलं की आम्ही तुम्हाला गाडी पाठवतो. आणि हा आमचा पवन हा सुद्धा माझ्या बालवाडीतला मुलगा, हा गाडी घेऊन आला. मला एवढं मोठं माझं आनंदानं उर भरून आलं की या कार्यक्रमाला आपल्याला हजर राहावं लागलं. कुणामुळे? तर आपले जे छोटे छोटे मुलं होते बालवाडीचे, ते एवढे मोठे महान झाले. लहान असल्यानंतर महान झाले, पण त्यांनी आपल्याला बोलावलं, त्याबद्दल मला खूप म्हणजे खूप असं धन्यवाद. आणि हा कार्यक्रम, हा आयोजन, हे प्रयोजन, हे तुमचे लोकांचे जे हे आहे, काम करण्याची जी कुवत आहे ती पाहून एकदम असं वाटलं की असा कसा कार्यक्रम, आजी माजी अमुक तमुक कसं काय बा. तर मग समजलं की ह्या लोकांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि हे सगळ्यांना बोलावलं. त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी या कार्याबद्दल सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो की तुम्ही हा एवढा मोठा उपक्रम करणार हे तुम्हाला मला हे समजलंच नव्हतं. पण आता इथं येऊन जो हा कार्यक्रमाचा सोहळा पाहिला आणि तुम्ही हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल खूपच समाधान वाटलं. आणि माझे विद्यार्थी माझे विद्यार्थी माझा श्याम, माझा संदीप आणि जे काही ओळखीचे असतील ते माझा सचिन, म्हणजे असं. आणि त्यावेळेस आमच्या बालवाडीच्या वेळेस म्हटलं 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 की काहीही कोणता टी व्ही नाही, कोणता फोन नाही, तुम्ही स्वतः करा, स्वतः तयार करा. आणि एक एक वाजेपर्यंत बालवाडीचे कार्यक्रम तरी शिक्षक लोक नाही म्हणत, थांबा तुमचं मग होते, थांबा तुमचं मग होते. मग असे पालक आले दोन तीन, तिथे झोपले पोरी, कार्यक्रम शिक्षक आले, शिक्षकांच्या जवळ गेले, आमच्या या पोरांचा कार्यक्रम उद्या पहिले. अरे एक वाजता ह्यांचा कार्यक्रम कधी होणार? आणि मी तर काही बोलू शकणार नव्हती, तुम्ही म्हणाल बाबा त्यावेळेस घ्या. पण आमची गव्हाणीमधली जी मुलगी प्रिया गेली सरांच्याजवळ, त्याच्या सर तुम्ही आमच्या कधी घेणार तुम्ही आमचा कार्यक्रम, मुलं झोपून राहिले. नि निकिता ते रामे करते. त्यावेळेस तो कार्यक्रम झाला आमचा. आणि एकच मी तुम्हाला असं उदाहरण सांगू शकतो माझ्या बालवाडीच्याबद्दल, म्हणजे माझ्या मुलाच्याबद्दल, माझ्याबद्दल नाही. आमची ती अंजली चंद्रशेखर गणगणे होती, तर ती मुलगी पॉलिटेक्निक कॉलेजला शिकायला होती. आणि त्यानंतर काय झालं की त्या लोकांनी ती शनिवारी घरी आली आणि सोमवारी गेली, तर ती रस्त्यात तिथं जाऊन अशी चालूच राहिली. तर त्या साहेबांनी नाव सांगितलं, ए अंजली तुझं नाव सांग, आणि आता भाषण संपत आलं तर तुला आता भाषण द्यावं लागतं. आता कसं भाषण द्यावं, पॉलिटेक्निक कॉलेजला शिकला, भाषण येत नाही तुम्हाला, शिवाजी महाराजांचं भाषण होतं. मग ती म्हणाली की सर माझी काहीच तयारी नाही. अरे तुम्हाला तयारी काय पाहिजे?
बरं ठीक आहे म्हटलं. पण घाटोळबाई तुमची आठवण आली मला, तुमची आठवण आहे, आपल्या बालवाडीचं भाषण आहे. अजूनही माझ्याजवळ माझ्या विद्यार्थ्यांचे पुस्तकांचे भाषणं आहेत, या प्रियाचं, सगळ्यांचं, सचिनचं, सगळे जे आहे श्याम, सगळ्यांचे भाषण आहेत माझ्याजवळ. आणि माझा मुलगा म्हणतो, आई तू काय करतो? अरे म्हटलं मी मरेपर्यंत राहू द्या, मला वाचू देत जा आणि जाळून टाका मग. तर मग ती पूर मुलगी गेली, मुलगी गेली आणि उभी राहिली.
काय
आता मी जसं शिकवलं तसंच ती म्हणणार ना. तर ती म्हणाली की अध्यक्ष महाराज आणि माझ्या बालमित्रांनो, जसं बालमित्रांनो म्हणाल सगळा हशा पिकला आमचा. काय, काय सांगता तुम्ही, बालमित्र आहो काय आम्ही, काय छोटे छोटे आहो का, असं त्यांच्या मनाला वाटलं. अहो म्हणे याचं कारण दुसरंच आहे, याचं कारण हे नाही आहे म्हणे, तुम्ही फक्त ऐका. तिनं सांगितलं की बा अध्यक्ष महाराज आणि माझ्या बालमित्रांना आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्याबद्दल दोन शब्द सांगतो. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यात झाला आणि शिवाई देवीच्या नावावरून त्यांचं शिवाजी हे नाव ठेवण्यात आलं. तर एका म्हणजे सुभेदाराला वाटलं की एक मुसलमान बाई जर आपण पकडून आणली तर शिवाजी महाराज म्हणजे शाबास, आपली पाठ थापटतील. पण तसं झालं नाही. शिवाजी महाराज म्हणाले, अशीच असती आई आमची सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. एवढा म्हणे टाळ्यांचा कडकडाट झाला म्हणे. अरे याला काही येत नव्हतं, याचा आताची बाई कशी काय बोलून राहिली बा. मग आणि जसं म्हणे तुम्ही मला बालवाडीत शिकवलं तसे हातवारे करून फिरून गिरून म्हणे मी म्हणत होती. आता ते लोक म्हणे ही बाई एवढी मोठी भाषण देते आणि फिरते कशी काय, बरोबर सांगते कशी काय. पण मग तिनं सांगितलं, सगळं भाषण झालं आणि शिवाजी महाराजासमोरून ती बाई आणली ठेवली सुभेदाराने. शिवाजी महाराज म्हणाले, आताच्या आता त्या बाईला चोली बांगडी करून परत पाठवा. असे होते म्हणे शिवाजी महाराज बालेदार. मग शिवाजी महाराज की जे झाला, नंतर तिला थांबवलं, तिला विचारलं, तर म्हणे का हो म्हणे तुमची तर तयारी नव्हती, मग तुम्ही कसं काय भाषण देऊन राहिले? तर ते बाई म्हणे, ते अंजली म्हणे, अहो हे माझं भाषण नाही, माझ्या ह्या बालवाडीतलं भाषण आहे. काय गोष्टी करता म्हणे, बालवाडीतल्या मुलांना काय भाषण येतात? अहो म्हणे तुम्ही काय सांगता, अकरा अकरा पोरांची भाषणं असतात, अशी ती मुलगी म्हणाली. आणि म्हणजे तिच्या जिजाईची सांगते, वर्षा बाळासाहेब देशमुख शेगावात हरपली, बापाला वाटलं याच्याजवळ, आईजवळ आहे, आईला वाटलं वडिलाजवळ आहे, आणि ती उभी राहिली. मी माझ्या मुलाचं सांगते, माझं नाही सांगत. तिनं म्हटलं म्हणे काय झालं का म्हणे, काय रडतं? पोलिसांनी तिच्याजवळ उभे राहिले. तिला विचारलं म्हणे का गं म्हणे कुठली आहेस तू? तर ती म्हणे माझी आई माझे बाबा आता या शिक्षिकेले तशी त्यानं ते याच्याजवळ जाऊन त्या नियंत्रण कक्षात जाऊन बालवाडी बंद केली. ती मुलगी आली आणि ती काय म्हणाली, मला घरचं भाषण येत, मला घरचं नाव नाही आहे. अरे जे येईन ते सांगण्याखाली जाईन ना. मग तिनं सांगितलं म्हणे मला बालवाडीतलं येते माझ्या घाटोळबाईच्या ज्योतीचा झेंडा. म्हटलं बरं. मग काय झालं बाई, म्हणे बाई, मग मी म्हटलं म्हणे माझं पूर्ण नाव वर्षा बाळासाहेब देशमुख, राहणार वडाळी देशमुख, तालुका अकोट, जिल्हा अकोला. मग ते बाळासाहेबांनी मग मला बोलवून पाठवलं, बाई तुम्ही खूपच मला धीट तयार केले तुमच्या बालवाडीत. म्हटलं ठीक आहे. असं याप्रमाणे म्हटलं ही माझी ही बालवाडी म्हणजे हे काम.
हम्म.
आणि म्हणूनच या माझ्या विद्यार्थ्यांना ही माझी खरी खरी आठवण
हम्म.
आली आणि त्यांनी मला या ठिकाणी बोलावलं. एवढा मोठा हा मी कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो, त्यांच्या सहकार्याचे धन्यवाद, आमच्या गुरुजीचे धन्यवाद, आमच्या सगळ्या शिक्षक लोकांचे धन्यवाद की त्यांनी इथं बोलावलं आणि हा कार्यक्रम केला. हो, एवढं मी दोन शब्द हे थांबले.
धन्यवाद मॅडम. यानंतर यवतकर सरांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.